नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत करतो. राज्यामध्ये आपल्याला खूप ठिकाणी पाऊस झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. त्यामध्ये विदर्भ असो किंवा मराठवाडा, मध्य महाराष्ट्र खूप ठिकाणी पाऊस झाल्याचं देखील दिसून आलेलं आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी आपल्याकडे व्हिडिओ देखील पाठवलेले होते. आपण तुम्हाला यूट्यूबवरती ते व्हिडिओ देखील दाखवले कशा प्रकारे कुठे पाऊस झालेला आहे. परंतु असं चित्र पाहायला मिळालं नाही आहे, गाराही कमीच झालेल्या आहेत. तर चला पाहूयात आता कोणत्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे आपल्याला. 5 एप्रिलच्या नंतरही खूप जोरदार पाऊस महाराष्ट्रात पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज तुम्हाला या चॅनलवरती हवामानाची अपडेट पाहायला मिळेल. जर आता आपण जिल्ह्यावाईज जर पाहायला गेलो कोणता जिल्हा आहे त्यामध्ये, तर आपल्याला 3 एप्रिल 4 एप्रिलपर्यंत तरी जास्त पावसाची शक्यता नाही आहे, परंतु नंतर खूप पाऊस पडणार आहे. आपल्याला जर पाहायला गेलं तर 2-3 एप्रिलला जे आहे ते राज्यात तुरळक ठिकाणी मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. 4 तारखेला जर पाहायला गेलं तर 4 तारखेला आपल्याला पावसाची सुरुवात होतानाचे जिल्हे जर पाहायला गेलं त्यामध्ये नांदेड देखील आहे. नांदेड असेल, इकडे बिदर असेल, इकडे सोलापूर असेल, या ठिकाणी हलक्या स्वरूपाची ढग निर्मिती होणार आहे व दुपारनंतर आपल्याला जे आहे ते पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. जर आता जोरदार पावसाचे वातावरण आपण पाहायला गेलं तर 5 तारखेला आपल्याला मध्यम स्वरूपाचे पावसाचं वातावरण मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, नांदेड, सोलापूर, चंद्रपूर, इकडे नागपूर असेल या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होतानाच दिसून येत आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण जे आहे ते अपडेट तुम्हाला कळणार आहे. आता आपण पाहायला गेलंच तर 6 तारखेला जे आहे ते पावसाचा जोर वाढताना दिसत आहे. तो जोर जे आहे ते नांदेड असेल, इकडे मराठवाड्याचा भाग असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र जे आहे ते पावसाने व्यापून जाणार आहे. तशीच परिस्थिती आपल्याला 7 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यामध्ये जिल्हे आहेत चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, अमरावती, अकोला, इकडे तालुके सुद्धा पाहूयात, पुसद असेल, लोणार, आदिलाबाद, नांदेड, बीड, लातूर, अहमदनगर म्हणजे अहिल्यादेवीनगर, अकलूज, सोलापूर, सातारा, पुणे, सांगली असेल, विजयपूर असेल, विटा असेल, जत असेल. शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कराड, वडूज असेल या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बार्शी, पेठ, केज असेल, जामखेड असेल, इकडे परळी असेल, परभणी असेल, जिंतूर असेल, हिंगोलीकडे असेल, वाशिम असेल, पुसद असेल, करंजा असेल, अमरावती असेल, आर्वी असेल, वर्धा असेल, नागपूर या ठिकाणी, तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी, मालेगाव याही ठिकाणी आपल्याला मनमाड, नाशिक पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. 7 तारखेला पाऊस जोर धरणार आहे, त्यामुळे एकाच व्हिडिओत तुम्हाला माहिती मिळत आहे शेतकरी मित्रांनो. 8 तारखेला पाहायला गेला आता 8 तारखेचा विचार करता मालेगाव, नाशिक, संभाजीनगर, बीड, इकडे अहमदनगर, पुणे, अकलूज, सातारा, सोलापूर, सांगली, लातूर, नांदेड असेल, आदिलाबाद असेल, पुसद असेल, लोणार असेल याही ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर म्हणजे विदर्भामध्ये, मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.